आम्हाला तुम्ही फार मोठं पाठबळ दिलेलं आहे. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून आजपर्यंत जेवढ्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ह्या रोहा मतदारसंघातनं ऐंशी ते पंच्याऐंशी, नव्वद ते पंच्याण्णव दोन वेळेला स्वर्गीय अशोकदादा साबळ्यांना पण निवडून दिलं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. फार लवकर आपल्यातनं निघून गेले, पण त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न आमचे राजीव साबळे त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांना मनापासून साथ देण्याचं काम सुनील तटकरेजी त्याच बाबतीमध्ये कुठेही त्याचा उल्लेख मगाशी राजीवजींनी आपल्या भाषणामध्ये केला. त्यांनी अजून पण काही गोष्टी आम्हाला चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल पाहिजे त्याचा उल्लेख केला. मित्रांनो, आता त्यामध्ये पी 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 मॉडेल किंवा सी एस आरमधनं वेगवेगळी हॉस्पिटल उभी राहत आहेत. पुण्यामध्ये आम्ही मध्ये एक हॉस्पिटल उभं केलं, आता दुसरं मी वाघोलीमध्ये करतोय. तटकरेजी, आपला मुंबई गोवा रस्ता, त्याच्यावर आहे माणगाव, त्याच्यामध्ये आहे कोलाड, हे सगळी गावं असताना तुम्ही ठरवा कुठल्या भागामध्ये तशा प्रकारचं हॉस्पिटल करायचं. आज तुम्ही माझ्या उपमुख्यमंत्रीपदाचा उप-, उल्लेख केला. मी सहा वेळेला उपमुख्यमंत्री झालो, परंतु उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सतत नव्या नव्या ओळखी कशा वाढतील, वेगवेगळे उद्योगपत्यांशी संबंध आपले कसे चांगले होतील, त्याच्यातून त्यांचा सी एस आरचा फंड जिथं गरज आहे महाराष्ट्राला तिथं आपल्याला कसा आणता येईल हा सातत्याने प्रयत्न. आज एका महत्त्वाच्या कमिटीचे, पेट्रोलियम कमिटीचे स्वतः खासदार तुमचे तटकरे साहेब त्याचे प्रमुख आहेत, तिथंही त्यांच्या शब्दाला एक वेगळ्या प्रकारची किंमत आणि वजन आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ही सगळी कामं करत असताना काही केंद्राचा निधी, काही राज्याचा निधी, काही डी पी सीचा निधी, काही त्या ठिकाणी आमदार निधी, खासदार निधी, काही जिल्हा परिषदेचा निधी, असा वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून त्या भागामध्ये लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. माझी आठवी टर्म आहे आमदारकीची. आम्ही ठराविकच लोक आठ आठ टर्मवाले, मी, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील अशा पद्धतीने आहोत. आणि या प्रकारे काम करत असताना आपल्याला पूर्वीच्या काळात आम्ही निवडून आलो असताना लोकांच्या अपेक्षा आणि आताच्या अपेक्षा ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक पडला आहे. आमच्या महिला पण मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व करायला निघालेल्या आहेत. पुढच्या येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा सोडून तिथं ज्या महिला निवडून येतील त्या येतील, त्याच्या व्यतिरिक्त शहाण्णव महिला ह्या आमच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून येणार आहेत. त्यांना आरक्षण दिलंय, कायदा पास झालेला आहे. तसंच सेंट्रलला पाचशे त्रेचाळीस जागा आहेत, त्याच्यात वन थर्ड महिला जाणार आहेत. पाचशे त्रेचाळीस जागा सोडून एवढी संख्या वाढणार आहे. पॉप्युलेशन वाढलंय. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही आमदार होतो त्यावेळेस दीड लाखाचा मतदारसंघ आमचा असायचा, नव्वद एक्क्याण्णवची गोष्ट. आता आमचा मतदारसंघ चार ते पाच लाख लोकांचा झालेला आहे, मतदारांचा. इतकी लोकसंख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्या प्रकारे आपण त्याच्यामध्ये बदल करतोय. ह्याही गोष्टीची नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं घ्यावी. आज माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव, रोहा, अलिबाग इथं अनेक कार्यकर्ते, हे राजीव साबळे यांच्या सहित काही नेते, आजी माजी नगरसेवक, इतर पण पक्षाचे अनेक कार्यकर्ते, मान्यवर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील होत आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक परिवार म्हणून आप-, आम्ही सगळेजण ह्या पक्षाकडे बघतो आणि ह्या परिवाराचा कुटुंब प्रमुख या नात्याने आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करत असताना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो. एकंदरीतच ह्याच्यातनं पक्ष बळकट व्हावा. मला कल्पना आहे की राजकारणात जो माणूस सातत्याने निवडून येतो तो माणूस लोकांची कामं केल्याशिवाय निवडून येऊ शकत नाही. लोकांचे प्रश्न समजून घेणं, लोकांमध्ये समरस व्हाणं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, त्याच्यातून एक चांगल्या प्रकारची संघटना आपल्याला उभी करता येते. आजपासून काही नव्या सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सोबतचा नवा प्रवास सुरू होतोय. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवाराचे आता सदस्य झालेले आहेत. यांना मी खात्री देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राजूजी तुम्ही असाल, नगराध्यक्ष असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, तुम्ही सर्वांनी पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला कधीच पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा योग्य तो मान सन्मान तिथं राखला जाईल. त्याचबरोबर पूर्वीच्या माझ्या जुन्या सहकाऱ्यांच्यावर देखील कुठलाही अन्याय होणार नाही, तुमचंसुद्धा महत्त्व अबाधित राहील अशा प्रकारची ग्वाही आणि जुन्या नव्यांच्या सहकाऱ्यांची चांगली मोठ बांधून आपल्याला काम करायचं आहे, महाराष्ट्राचा विकासाचं करायचं आहे, कोकणच्या प्रश्न सोडवण्याचं करायचं आहे, पक्ष बांधणीचं काम करायचं आहे. लवकरच आता जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आठ वर्ष होऊन गेली निवडणुका होऊन. नवीन कार्यकर्त्याला पण वाटतं की मलाही संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये एकोणतीस राज्यातल्या महानगरपालिका, दोनशे नव्वद नगरपालिका आणि बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. ह्या निवडणुकीत आपल्याला पूर्ण ताकदीनं लढवायच्यात. त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं मोठं यश मिळवायचं आहे. पक्षाला राज्यातला एक चांगला संघटना, मोठा पक्ष म्हणून ते ध्येय साध्य करायचं आहे. पक्षाची सदस्य नोंदणीचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे, तो आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे. हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. बाबांनो, त्याच्याकरता कष्ट मलाही घ्यावे लागतील, तुम्हालाही घ्यावे लागतील. आणि ह्याच्यातून आज रायगडवर जबाबदारी जास्त आहे, कारण रायगड जिल्ह्यामध्ये प्रांताध्यक्ष स्वतः इथनं प्रतिनिधित्व करतायत. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी ज्याचा उल्लेख मगाशी राजीव साबळ्यांनी केला की इथल्या चारीच्या चारी जिल्हा परिषदेच्या जागा, मला वाटतं आठची पंचायत समिती आहे ना, आठची आठची पंचायत समिती ते आम्ही आणणार. अशा प्रकारचं ध्येय, अशा प्रकारची पॉलिटिकल पॉवर, राजकीय इच्छाशक्ती ही माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक सहकार्यांनी दाखवली पाहिजे. आणि त्याच्यातूनच आपण समाजातल्या शेतकरी, कष्टकरी, महिला, तरुण अशा प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय. मी देखील अर्थसंकल्प सादर सादर करत असताना महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, अशा प्रकारचा संदेश राज्यातल्या तेरा चौदा कोटी देण्या जनतेला देण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडेच अर्थ खाता असल्यामुळं वेगवेगळ्या भागामध्ये पुरेसा निधी कसा उपलब्ध करून देता येईल ह्याकरता देखील माझं स्वतः लक्ष असतं. मला जे पटतं, जे योग्य वाटतं ते अगदी मनापासून मी करत असतो. एकदा निर्णय घेतल्यापासून मी कधी बाजूला हटत नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये कुणाला कधी वाऱ्यावर सोडत नाही. त्यामुळं राज्यातल्या जनतेचा काही का होईना आपल्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता आपल्याला आपली पुढची वाटचाल त्या ठिकाणी चालू ठेवायची. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन आणि आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला पण सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पुढच्या काळामध्ये देखील सर्व जाती, सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर जाईल, विकासाच्या वाटेवर चालत राहील. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला ती शिकवण दिलेली आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना आपल्याच रायगड जिल्ह्यामध्ये त्या बाबतीमध्ये रायगडला त्यांचा राज्याभिषेक झालेला होता. हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्यांनी कधी जातीभेद केला नाही, जातीवाद केला नाही, सातत्याने जातीय सलोखा ठेवला. त्याच्यातच तुमचं माझं भलं आहे, त्याच्यातच राज्याचं भलं आहे आणि त्याच्यातच देशाचं भलं आहे. आणि त्याच्यामुळं ह्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढं जात असताना महिलांना देखील आपल्या समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता कशी मिळेल याकरता आपला पक्ष कटिबद्ध आहे.